अवघ्या 14 तासात तब्बल 121.67 मिलीमीटर पाऊस पडलाय. या ढगफुटी सदृश्य पावसानं हाहाकार माजला. अनेक घरांमध्ये 2 फुटापर्यंत पाणी तुंबल्याचंही चित्र पाहायला मिळालं. आता पाऊस बंद झालेला असला तरी पाणी ओसरत नसल्यानं नागरिकांची चिंता वाढली आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. पनवेलमध्ये काल शनिवारी मध्यरात्रीपासून आज रविवारी सकाळी 11 वाजेपर्यंत तुफान पाऊस झाला. या पावसामुळे कळंबोली परिसरात पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. कळंबोलीतील सेक्टर 2 ते 10 या परिसरातील तलमजल्यावरील घरांना या पावसाचा सर्वाधिक फटका बसलाय. महापालिका क्षेत्रात सर्वत्र तुंबलेले पाणी धरण तलावात तसे लोकवस्तीपासून दूर फेकण्यासाठी पालिकेने 70 मोटार पंप लावले होते. त्यापैकी 27 मोटार पंप हे एकट्या कळंबोली वसाहतीमध्ये लावण्यात आले होते, तरी देखील पाणी ओसरलं नाही. कासाडी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाणी आलंय. यामुळे परिसरातील लोकांना स्थलांतरित करण्यात आलंय.